ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सिने अभिनेता veer pahariya यांच्यावर विनोद केल्याने सोलापुरात 10 ते 12 जणांनी फोटो काढण्याच्या निमित्ताने जवळ येऊन हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची पोस्ट विनोदवीर Pranit More याने इंस्टाग्रामवर टाकली आहे. पोलिसांनी त्याची दखल घेत सदर बाजार ठाणे डायरीला नोंद करून त्यास चौकशी करून फिर्याद देण्यासाठी बोलविले आहे. सात रस्ता परिसरातील हॉटेल 24K craft ब्रेज येथे एका कार्यक्रमासाठी विनोदवीर Pranit More 2 फेब्रुवारीला सोलापुरात आला होता. त्यावेळी काही जण त्याच्यासोबत फोटो काढण्यासाठी आले आणि त्यांनी मारहाण केली, असे त्याच्या इंस्टाग्रामवरील पोस्टमध्ये म्हटले आहे. सिने अभिनेता veer pahariya यांच्यावर विनोद केल्याने हा प्रकार झाला आहे. पुन्हा veer pahariya यांच्यावर विनोद केल्यास आणखी मार खाशील असेही त्यातील लोक म्हणत होते, असेही त्याने म्हटले आहे. पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला गेल्यावर तक्रार घेतली नसल्याचेही तो म्हणाला, पण तो पोलीस ठाण्यात आलाच नव्हता असा दावा सदर बाजार पोलिसांनी केला आहे. दरम्यान हा प्रकार समजल्यावर veer pahariya यांनी देखील इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे. घडलेली घटना माहीत झाल्यावर आपल्याला धक्का बसला. या प्रकाराशी आपला काहीही संबंध नसून आपण हिंसेचे समर्थन करत नाही. घडलेल्या प्रकाराबद्दल प्रणित व त्याच्या चाहत्याची माफी मागतो, असेही त्या पोस्टमध्ये नमूद आहे.